आत्ता मी घनसावंगी तालुक्यातील बोदलापुरी या गावामध्ये आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागं आत्ता पाहिलं तर जवळपास 30 ते 40 वराह या ठिकाणी आहेत. आता वराह पालन करत असताना पशुखाद्य किंवा खाद्य हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे, कारण वजनवाढ अधिक मिळले तर तुम्हाला पैसा अधिक मिळणार आहे. आता वराह पालन का करायचं, तर त्याच्या पाठीमागचं एक कारण त्यांनी या ठिकाणी मला सांगितलेलं आहे की एक मादी जवळपास 10 ते 14पर्यंत पिल्ले देते आणि एक पिल्लू मार्केटमध्ये विकते 4 ते 5 हजार रुपयाला. ज्या व्यवसायामध्ये आपल्याला आर्थिक फायदा आहे तो व्यवसाय आपण गावगाड्यात केला पाहिजे आणि स्वावलंबी झालं पाहिजे. आता हे सगळं सांगत असताना त्याच्या पाठीमागची एक पार्श्वभूमी की पशुखाद्य तयार कसं करायचं. आता माझ्यासमोर तुम्ही पाहत असाल तर मका आहे, नेपियर गवत आहे, सोयाबीन आहे आणि गहू आहे. हे पूर्णपणे या ठिकाणी मिक्स केलं जातं. मिक्स केल्यानंतर या पॅलेट मशीनमध्ये टाकलं जातं. पॅलेट मशीनमध्ये टाकल्यानंतर अशा प्रकारचं पॅलेट या ठिकाणी तयार होऊन येते. आता हे पॅलेट डायरेक्ट ते त्यांच्या वऱ्हांना खाण्यासाठी देतात, ज्यामुळं त्यांच्या पिल्लांना अधिकची वजनवाढ मिळते. म्हणजे साधारणपणे त्यांच्या सांगण्यानुसार 2 महिन्यात त्यांच्या पिल्लांचं वजनवाढ तब्बल 20 किलोपर्यंत जाते. एकंदरीत सांगण्याचा मुद्दा हा आहे, वराहच नाही तर तुमचं कोंबडी पालन असन, शेळी पालन असन, गाय पालन असन, कुठलेही पशु असू द्या, त्यांना पौष्टिक खाद्य द्यायचं असेल तर तुमच्याकडे अशा प्रकारचे मशीन आवश्यक आहे, जे की तुमच्या पशूंना पौष्टिक खाद्य या मशीनमधून काढता येणार आहे.